कल्पना करा, तुमच्या हातात एक असा अलाउद्दीनचा दिवा लागला आहे ज्याला घासल्यावर तुम्ही जे मागाल ते तुम्हाला मिळेल. तुमचं स्वप्नातलं घर, हवी तशी नोकरी, भरपूर पैसा किंवा अगदी तुमचं हरवलेलं आरोग्य. तुम्हाला वाटतंय का की हे फक्त गोष्टींमध्ये होतं? तर थांबा. शास्त्रज्ञांनी हे सिद्ध केलं की तुमच्या स्वतःच्या शरीरामध्ये असा एक अवयव आहे जो हा चमत्कार दर सेकंदाला घडवून आणू शकतो. पण दुर्दैवाने 99% लोक या शक्तीचा वापर स्वतःचा नाश करण्यासाठी करत आहेत आणि त्यांना त्याची जाणीवही नाहीये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्याच मनात दडलेल्या अशा एका ब्लॅक होलबद्दल सांगणार आहे, जे एकतर तुमचं नशीब खेचून घेईल किंवा तुम्हाला यशाच्या शिखरावर नेऊन ठेवेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटच्या 3 मिनिटात मी तुम्हाला अशी गुपित ट्रिक सांगणार आहे ज्याने जगातील सर्वात यशस्वी लोकांनी आपलं नशीब बदललंय. तुम्ही तयार आहात का तुमच्या आयुष्यातला चमत्कार अनुभवण्यासाठी? मनाचे प्रोग्रामिंग आणि तुमचे वास्तव. आता तुम्ही म्हणाल, जर माझ्या मनात एवढी शक्ती आहे तर मग मी अजून श्रीमंत का नाही किंवा मी आजारी का पडतो? याचं उत्तर आहे तुमचं प्रोग्रामिंग. आपलं मन एका संगणकासारखं असतं. जन्मापासून आजपर्यंत तुमच्या आसपासच्या लोकांनी, परिस्थितीने आणि तुम्ही स्वतःला दिलेल्या सूचनांनी तुमच्या अंतर्मनात एक सॉफ्टवेअर इन्स्टॉल केले. जर तुमच्या लहानपणापासून पैसा कमवणं कठीण आहे किंवा माझं नशीबच खराब आहे हे विचार भरले गेले असतील तर तुमचं अंतर्मन तसंच वागायला सुरुवात करतं. तुम्ही जाणीवपूर्वक कितीही प्रयत्न केलेत, तुमचं अंतर्मन तुम्हाला त्याच जुन्या परिस्थितीत खेचून आणतो. यालाच पॅराडाईम म्हणतात. जोपर्यंत तुम्ही हे जुने प्रोग्राम डिलीट करत नाही तोपर्यंत तुमचं आयुष्य बदलणार नाही. पण हे प्रोग्राम डिलीट कसे करायचे हेच आपण पुढच्या पॉइंटमध्ये पाहणार आहोत. आता ब्रह्मांडाचा रेडिओ स्टेशन. आता लक्ष देऊन ऐका, हे तुमच्या आयुष्यातलं सर्वात मोठं गुपित असू शकतं. आपलं मन हे एका रेडिओ स्टेशन सारखं आहे. जर तुम्हाला 93.5 FM वरची गाणी ऐकायची असतील तर तुम्हाला तुमचा रेडिओ त्याच फ्रिक्वेन्सीवर सेट करावा लागतो, बरोबर ना? तुम्ही 91 वर राहून 93.5ची गाणी ऐकू शकता का? तसंच तुमच्या आयुष्याचं आहे. जर तुम्हाला यश आणि श्रीमंती हवी असेल तर तुमच्या विचारांची फ्रिक्वेन्सी त्या यशाच्या लहरींशी जुळली पाहिजे.
पण आपण काय करतो? आपण आपल्या मनात सतत दुःख, तक्रार आणि भीती या लहरी प्रक्षेपित करतो आणि अपेक्षा करतो की आपल्याला आनंद मिळावा. हेच अशक्यच नाही. ब्रह्मांड तुम्हाला ते देत नाही जे तुम्हाला हवंय. ब्रह्मांड तुम्हाला तेच देतं जे तुम्ही आहात. तुमच्या मनातून बाहेर पडणारा प्रत्येक विचार ही एक चुंबकीय लहर आहे, जी तशाच प्रकारच्या घटना तुमच्या आयुष्यात खेचून आणते. जर तुम्ही आज मी गरीब आहे किंवा माझं कोणी ऐकत नाही आज विचार करत असाल, तर तुम्ही स्वतः तुमच्या आयुष्यात तशाच घटनांना निमंत्रण देत असतात. मनाचा ब्ल्यूप्रिंट किंवा झोपण्यापूर्वीची 5 मिनिटे. पण ही फ्रिक्वेन्सी बदलायची कशी? दिवसाला तर आपल्या डोक्यात 60,000 विचार येतात, मग प्रत्येक विचारावर लक्ष कसं ठेवायचं? मित्रांनो, यासाठी तुम्हाला दिवसभर धडपड करायची गरज नाही. तुम्हाला फक्त तुमच्या दिवसातली शेवटची 5 मिनिटे जिंकायची आहेत. शास्त्र असं सांगतं की तुम्ही झोपण्यापूर्वीच्या शेवटच्या 5 मिनिटात जो विचार करता, तुमचं अंतर्मन पुढचे 8 तास त्याच विचारावर काम करतं. बहुतेक लोक काय करतात, झोपताना उद्याचं टेन्शन, झालेली भांडणं किंवा कर्जाचे विचार करत झोपतात आणि मग त्यांचं अंतर्मन रात्रभर त्यांना संकटांना मोठं करत राहतं. तुम्हाला काय करायचंय? आज रात्री जेव्हा तुम्ही बेडवर जाल तेव्हा डोळे मिटा आणि तुमचं स्वप्न पूर्ण झालं आहे असं जगा. तुम्हाला हवं असलेलं घर, गाडी किंवा तो पगार, त्याचा आनंद आत्ताच अनुभवा. त्या घराचा वास घ्या, त्या गाडीची स्टेअरिंग हाताला कसं लागलं हे फील करा. जेव्हा पूर्ण भावनांसह हे व्हिज्युअलायझेशन करता तेव्हा तुमच्या मनाचा ब्ल्यूप्रिंट बदलतो आणि एकदा का नकाशा बदलला की तुमचं नशीब ती जमीन सत्यात उतरवल्याशिवाय राहत नाही. Thank you नावाचा मॅग्नेट. आता वेळ आली आहे त्या गुपित ट्रिकची, जिने जगातल्या 10% यशस्वी लोकांना 90% संपत्ती मिळवली दिली आहे. ही ट्रिक आहे ॲडव्हान्स कृतज्ञता. बहुतेक लोक एखादी गोष्ट मिळाल्यावर thank you म्हणतात, पण मनाच्या विज्ञानाचा नियम सांगतो, मिळवण्यापूर्वीच आभार माना. ब्रह्मांडाकडे तक्रार करणं बंद करा. जेव्हा तुम्ही म्हणता माझ्याकडे हे नाही, माझं नशीब खराब आहे, तेव्हा तुम्ही ब्रह्मांडाला सांगत असता की मला अजून दुःख हवं आहे. याऐवजी तुमच्याकडे जे आहे त्यासाठी मनापासून आभार मानायला सुरुवात करा.
सकाळी उठल्या उठल्या 5 अशा गोष्टी आठवा ज्या तुमच्याकडे आहेत आणि त्यासाठी मनापासून म्हणा thank you. जेव्हा तुम्ही कृतज्ञ असता तेव्हा तुमची फ्रिक्वेन्सी एका क्षणात भीतीकडून समृद्धीकडे शिफ्ट होते. ही कृतज्ञता एक चुंबकासारखी काम करते. तुम्ही जेवढे जास्त आनंदी आणि कृतज्ञ राहाल तेवढ्या जास्त चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात धावत येतील. हा निसर्गाचा नियम आहे, तो कधीच चुकत नाही. मित्रांनो, हे जग फक्त मांस हाडाचं बनलेलं नाही, तर हे ऊर्जेचं बनलेलं आहे. आजपासून तुमच्या मनाच्या या शक्तीचा वापर विधायक कामासाठी करा. तुमचं आजचं आवाहन, पुढच्या 24 तासात तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या एका चांगल्या गोष्टीसाठी खाली कमेंटमध्ये आताच thank you लिहा. जेव्हा तुम्ही हे लिहिता तेव्हा तुम्ही ब्रह्मांडाला सांगताय की तुम्ही चमत्कार स्वीकारायला तयार आहात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण तुमची एक लाईक ही सुद्धा माझ्यासाठी एक सकारात्मक ऊर्जाच आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वतःचं नशीब स्वतः घडवा. पुन्हा भेटूया अशाच एका शक्तिशाली व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.